त्या रात्री पुन्हा दोन वाजता माझी झोप उघडली. मला असं वाटलं जसं काही खोलीत माझ्यासोबत कोणीतरी आहे. मी इतका घाबरलो की कुठेतरी पडून जावं असं वाटलं. मी मोबाईलचा फ्लॅशलाईट लावला आणि पाहिलं, माझ्या बेडजवळच्या खुर्चीत एक म्हातारा बसला होता. त्याने बनियान आणि लुंगी घातली होती. वय साधारण पासष्ट असेल. तो खूप आजारी दिसत होता आणि जोरजोरात श्वास घेत होता. माझी तर अवस्था अशी झाली, रात्री दोन वाजता तुमच्या खोलीत कोणीतरी बसलेलं असेल तर काय होईल? माझे संपूर्ण हात पाय थंडे पडले. तो तिथेच बसला होता आणि मी बेडवर. मी कधी बेहोश झालो मला कळलंसुद्धा नाही. सकाळी डोळे उघडले तेव्हा घरात कोणीच नव्हतं आणि घराचा दरवाजा उघडा होता. ही होती ती चौथी घटना ज्याने मला आतून बाहेरून पूर्णपणे हादरवून टाकलं होतं. आता पाचवी घटना. मी माझ्या घरी फोन केला आणि सगळं सांगितलं. त्यांनी तिथूनच माझ्यासाठी पूजा केली आणि सांगितलं, लवकरात लवकर नवं घर शोध. माझ्या पत्नीनेही त्यांना सगळं सांगितलं. या दरम्यान आणखी एक घटना घडली. ज्या दिवसापासून मला ती काळी सावली आणि तो म्हातारा दिसला तेव्हापासून घरातलं खाण्याचं सगळं सामान काही तासातच खराब होऊ लागलं. दूध गरम केलं तर फाटायचं. घरातील कडधान्याला कीड लागायची. पिण्याच्या पाण्याच्या माठातून घाण वास यायचा. या दरम्यान ती आंटी मला दिसायची, पण ती माझ्याशी बोलत नव्हती आणि मीही तिच्याशी बोलायचो नाही. काही दिवस नवीन घर शोधायचो, ऑफिसला जायचो आणि रात्री शक्यतो घरी जायचोच नाही. ती काळी सावली आता मला घरात वारंवार दिसायची. आता तर ती दिवसाही दिसू लागली होती. झोप न झाल्याने मी खूप आजारी आणि चिडचिडा झालो होतो. एकदा रात्री मला असा आवाज आला जसं कोणीतरी पाणी ओततंय, अंघोळ करतंय. मी वेळ पाहिली तर रात्रीचे दोन वाजले होते. खिडकीजवळ गेलो आणि पाहिलं तर आंटी घरासमोरच्या नळावर पाणी भरून अंघोळ करत होती. तिने काळी साडी नेसली होती, केस मोकळे सोडले होते. ती मातीच्या माठातून पाणी भरून डोक्यावर ओतत होती. तिथेच एक माठ होता, त्यावर लाल कापड बांधलं होतं. त्या माठाच्या आजूबाजूला दिवे जळत होते आणि एक छोटं कोंबडीचं पिल्लू बांधलेलं होतं. मी हे सगळं पाहत होतो तेव्हा अचानक तिची नजर माझ्यावर पडली. ती कसल्या तरी वेगळ्याच भाषेत माझ्यावर खूप जोरात ओरडली. मला काहीच समजलं नाही. मी पटकन खिडकी बंद केली आणि बेडवर आलो. थोड्या वेळाने सगळं काही शांत झालं. मी पुन्हा खिडकी उघडून पाहिलं. मी पुन्हा खिडकी उघडून पाहिलं. ती त्या लाल कापडाच्या माठाजवळ बसून काहीतरी करत होती. ती पूजा नव्हती, पण काळी जादू असावी असं वाटलं. मला सगळं समजलं. हे सगळं तिचंच काम आहे.
मी फक्त सकाळ होण्याची वाट पाहत होतो. मी स्टेशनवर किंवा बस स्थानकावर रात्र काढली असती, पण आता मला तिथे राहायचंच नव्हतं. सकाळी उठलो आणि खिडकीतून पाहिलं तर ती जागा पूर्ण स्वच्छ होती. मी दरवाजा उघडला आणि बाहेर पडलो. पण घाईत मी खूप मोठी चूक केली. बाहेर पडताना माझा पाय कशावर तरी पडला. पाहिलं तर माझ्या दरवाजासमोर पिठाची एक छोटी बाहुली ठेवलेली होती. त्यावर हळद कुंकू लावलेलं होतं आणि आजूबाजूला रक्त शिंपडलेलं होतं. ही होती ती पाचवी घटना ज्याने माझा धीरच सुटला. सहावी घटना. मी घरी फोन केला, पण काही सांगितलं नाही. मला त्यांना घाबरवायचं नव्हतं. मी स्वतः ती जागा साफ केली आणि घरातच दार लावून बसलो. माझं डोकं काम करत नव्हतं. दिवसभर मला अनेक फोन आले, पण मी कोणाशीही बोललो नाही. संध्याकाळी मला घरात अनेक लोक असल्याचा भास होऊ लागला. मला आवाज यायचे, जसं कोणीतरी स्वच्छतागृहात बोलवतंय, कोणीतरी स्वयंपाकघरात बोलवतंय, कोणीतरी खोलीतच चालतंय. मला वाटायचं कोणीतरी माझ्या शेजारून गेलं किंवा माझ्या मागे उभं आहे. मला सतत कुजबुजण्याचा आवाज यायचा. रात्री कोणीतरी रडतंय असा आवाज यायचा. कधी कधी तो आवाज आंटीचा वाटायचा. पण मी घराबाहेर पडू शकत नव्हतो. मला असं वाटायचं जसं कोणीतरी माझं डोकं बांधलंय. रात्री माझी तब्येत खूप बिघडली. मी वेदनेने जमिनीवर लोळायला लागलो.
मला असं वाटायचं जसं कोणीतरी माझे हातपाय बांधले. मला काहीच आठवत नाही. पण सकाळी माझे दोन मित्र मला भेटायला आले. माझ्या घरच्यांनीच त्यांना फोन करून बोलवलं होतं. त्यांनी बराच वेळ दार ठोठावलं, पण मला काहीच आठवत नाही. माझ्या भावाने तर दारच तोडलं. ती आंटीही तिथे आली आणि त्यांच्यावर ओरडायला लागली. पण माझ्या मित्रांनी माझ्या पत्नीने सांगितलेलं सगळं ऐकून तिला पोलिसांची धमकी दिली आणि दूर राहायला सांगितलं. मित्रांनी मला सांगितलं की दार उघडताच घरातून खूप घाण वास येत होता, जसं सगळं सामान सडलंय आणि मी जमिनीवर बेहोश पडलो होतो. त्यांनी कसंबसं मला शुद्धीवर आणलं. शुद्धीवर येताच मी त्यांच्यावर हल्ला केला. माझ्या भावाला मी दाताने चावलं. तेव्हा रस्त्यावरचा एक फळवाला आत आला. त्याने मला पकडण्यात मदत केली. तो म्हणाला, हा कोणत्या तरी शक्तीच्या ताब्यात आहे. त्याने काही मंत्र वाचायला सुरुवात केली. मला तिघांनी मिळून घराबाहेर काढलं. बाहेर येताच मी बऱ्यापैकी सामान्य झालो, पण खूप अशक्त झालो होतो. मित्रांनी मला जवळच्या मंदिरात नेलं. तिथल्या पुजारींनी मला हनुमानजींचा टिक्का लावला आणि सांगितलं, तू मोठ्या संकटातून बाहेर आलास, ती जागा सोड आणि सकाळ संध्याकाळ मंदिरात डोकं टेकायला ये. ती शक्ती मंदिराबाहेर तुझ्या मागे लागेल. त्यांनी माझ्या हातात एक मंत्रसिद्ध धागा बांधला आणि सांगितलं, काही दिवस हा धागा तुझी रक्षा करेल, तोपर्यंत त्या घरातून निघून जा.
परत येताना तो डिलिव्हरीवाला भेटला. तो म्हणाला, त्या दिवशी मी जेवण द्यायला आलो तेव्हा एक काळी सावली तुझ्या घरात शिरताना दिसली. तू बाहेर आलास तेव्हा ती तुझ्या मागेच होती, म्हणून मी घाबरून पळालो. मी त्याला काहीच बोललो नाही. आम्ही चहा समोस्याच्या दुकानात बसलो. तिथल्या मुलाने सांगितलं, त्या घरातील बाई तांत्रिक आहे. तिचा मुलगा, सून आणि नातू यांनी तिला याच कारणाने सोडलं. तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर ती असं करायला लागली. कोणीही त्या घरात जात नाही. माझं सगळं सामान त्या घरात होतं. माझे मित्र मला सोडायला तयार नव्हते. आम्ही परत गेलो आणि पॅकिंग करायला सुरुवात केली. बेड हलवताना पाहिलं, त्याच्या चारही कोपऱ्यात काळ्या कापडाच्या बाहुल्या ठेवल्या होत्या. त्यावर टीका लावला होता. असेच बाहुले कपाटातही सापडले. आम्ही त्यांना हात लावला नाही आणि सावधपणे सामान पॅक केलं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळं सामान बाहेर काढलं. मला त्या आंटीला शेवटचं भेटायचं होतं. मी मित्रांना सांगितलं, मी तिला भेटून येतो. तर ते म्हणाले, तू एकटा जाणार नाहीस, आम्ही पण येतो. आम्ही सोबतच वर गेलो. तिच्या घराचा दरवाजा उघडा होता, पण ती नव्हती. तिथे एका टेबलावर एक फोटो होता. त्याला चंदनाची माळ घातली होती आणि त्या फोटोसमोर दिवा जळत होता. तो फोटो त्या म्हाताऱ्याचा होता, जो माझ्या खोलीत दिसायचा.
तो तिचा नवरा होता, जो कित्येक वर्षापूर्वी मेला होता. तिथे एक थाळी होती, ज्यात तसंच जेवण सजवलं होतं, जसं मला खायला दिलं होतं. तिने मला त्या माणसाचं चढवलेलं जेवण खायला घातलं होतं. हे पाहताच मी पळालो. आम्ही बाहेर येताच घराचा दरवाजा आतून बंद झाला, जसं ती आतच होती. ही होती शेवटची घटना. माझ्या मित्रांनी टेम्पो बोलावला आणि सगळं सामान माझ्या घरी नेलं. पुढचे काही दिवस मी रोज मंदिरात जायचो. त्या धाग्यामुळे ती काळी सावली माझ्या मागे लागली नाही. तीन चार दिवसांनी मी शहराच्या मध्यात भाड्याचं नवं घर शोधलं, जिथे बरेच कुटुंब राहायचे. तिथे शिफ्ट झाल्यावर मी माझ्या घरी गेलो. जर त्या दिवशी माझे मित्र आले नसते तर कदाचित ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचलीच नसती.